नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत मा वैष्णवी महिला मंडळ बाई, कारंजा लाड, जिल्हा वाशिमद्वारा संचालित वर्धमान सैनिकी शाळा व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, वडधामना, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर. जैन धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शंभर टक्के अनुदानित शाळा. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग नववी व दहावीकरिता, नववी दहावीकरिता शिक्षण सेवक पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M S C oblique B S C biology, B Ed. पदाची संख्या एक जागा. मानधन शासन निर्णयानुसार. तर या ठिकाणी एम एस सी बायोलॉजी ही शैक्षणिक पात्रता चालेल, त्याचबरोबर बी एड किंवा B S C biology B Ed ही शैक्षणिक पात्रतासुद्धा या ठिकाणी चालेल शिक्षण सेवक या पदासाठी. मानधन या पदासाठी शासन निर्णयानुसार राहील आणि एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप: उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर उमेदवारांनी न चुकता ओरिजिनल डॉक्युमेंटसह प्रत्यक्ष स्वतः मुलाखतीकरिता इंटरव्ह्यूसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. मुलाखतीचा दिनांक दिला आहे सतरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. मुलाखतीचा वेळ सकाळी अकरा वाजेपासून ते चार वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे संस्थेचे कार्यालय, सांदीपनी प्राथमिक व माध्यमिक मराठी शाळा, पांजरापोळ संस्थान, मूर्तिजापूर रोड, कारंजा लाड, जिल्हा वाशिम. मुख्याध्यापिका ऑब्लिक सचिव, शाळा समिती. जाहिरात क्रमांक दोन. पाहिजेत ॲडव्होकेट यादवराव धोटे मेमोरियल सोसायटी राजुराद्वारा संचालित ॲडव्होकेट यादवराव धोटे कनिष्ठ महाविद्यालय, राजुरा, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर. अंशतः अनुदानित सत्र दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस तथा ॲडव्होकेट यादवराव धोटे स्मृती महाविद्यालय, राजुरा, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर, कायम विना अनुदानित. शासन मान्य तसेच गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीशी संलग्नित शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसकरिता खालील रिक्त पदे भरणे आहे. तर खाली दिलेली रिक्त पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे दिलेल्या कॉलेजमध्ये, कनिष्ठ महाविद्यालयात. अनुक्रमांक एक, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, ज्युनियर कॉलेज टीचर या पदाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एम एस सी भौतिकशास्त्र B Ed, M S C physics त्याचबरोबर बी एड. पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. संवर्गनिहाय आरक्षित पदे तासिका तत्वानुसार ही जागा. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव संगणक ऑपरेटर व लिपिक. शैक्षणिक पात्रता पदवीधर व M S C I T typing इंग्रजी व मराठी, एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, स्थळ: इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या योग्यतेच्या प्रमाणपत्रासह ॲडव्होकेट यादवराव धोटे कनिष्ठ महाविद्यालय, राजुरा बसस्थानकाजवळ, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर येथे मुलाखतीस हजर राहावे. तर या ठिकाणी उमेदवारांनी दिलेल्या ॲड्रेसवरती मुलाखतीस हजर राहायचे आहे. मुलाखतीचा दिनांक आहे चौदा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, रोज मंगळवार, वेळ सकाळी दहा वाजता. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, ॲडव्होकेट यादवराव धोटे मेमोरियल सोसायटी, राजुरा, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर. मोबाईल नंबर भ्रमणध्वनी क्रमांक double nine two one three one two four six eight. जाहिरात क्रमांक तीन, श्री बाहुबली विद्यापीठ बाहुबली, जैन अल्पसंख्याक संस्था. पाहिजेत. आमच्या संस्थेच्या विविध शाखांमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसमध्ये खालील पदे त्वरित भरावयाची आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या विद्यापीठाच्या विविध शाखांमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसमध्ये खाली दिलेले रिक्त पद त्वरित भरण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, विभाग माध्यमिक, पद स्वरूप अनुदानित, पद व स्वरूप शिक्षणसेवक सहावी ते आठवीकरिता. तर या ठिकाणी अनुदानित पदासाठी शिक्षणसेवक या पदासाठी सहावी ते आठवीकरिता माध्यमिक विभागात पदभरती करण्यात येत आहे. विषय मराठी, टी ई टी म्हणजेच टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर टू उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा मराठी विषय C T E T, Central Teacher Eligibility Test, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर टू उत्तीर्ण असणे आवश्यक. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता B A oblique M A B Ed, B A B Ed चालेल किंवा एम ए बी एड. त्यानंतर आहे पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता किंवा शैक्षणिक पात्रता बारावी चालेल किंवा पदवीधर टॅली आवश्यक, म्हणजे बारावी टॅली चालेल किंवा पदवीधर टॅली आवश्यक, ही शैक्षणिक पात्रता आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी. त्यानंतर अनुक्रमांक दोन, संस्था स्तरावर भरती करण्यात येत आहे. स्कूल बस ड्रायव्हर हातकणंगले दोन जागा व शिरोळ जयसिंगपूर दोन जागा. परिसरातील प्राधान्य, परिसरातील उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य. तर या ठिकाणी स्कूल बस ड्रायव्हरच्या चार जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हतामध्ये बॅच बिल्लाधारक आवश्यक आहे उमेदवार. त्यानंतर खाली पहा, संस्थेच्या वाहनासाठी ड्रायव्हर एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता किंवा अर्हता दहावी मॅट्रिक पास चालेल किंवा बारावी लायसन्स धारक. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदांसाठी पात्र व इच्छुक जैन उमेदवारांनीच, कृपया लक्ष द्या या ठिकाणी, वरील पदांसाठी पात्र व इच्छुक जैन उमेदवारांनीच दिनांक चौदा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस अखेर आपला अर्ज, रिझ्यूम, शैक्षणिक कागदपत्रे, शाळा सोडल्याचा दाखला, टी सी झेरॉक्स प्रत आवश्यक, संपूर्ण पत्ता, फोन नंबरसह खालील पत्त्यावर पाठवून द्यावा. तर दिलेल्या शैक्षणिक कागदपत्रासह आपला अर्ज, रिझ्यूम सर्व कागदपत्रासहित अर्ज दिलेल्या तारखेच्या आत पाठवून द्यायचा आहे उमेदवारांना. सेक्रेटरी, बाहुबली विद्यापीठ, बाहुबली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, four one six double one zero. जाहिरात क्रमांक चार, श्री शिवाजी education society Amravati, Shri Shivaji Arts Commerce and Science College, Akot, District Akola. N A C accredited by grade B plus plus with C G P A two point nine five wanted for the academic session two thousand twenty five two thousand twenty six walk in interview. तर मित्रांनो, या दिलेल्या कॉलेजमध्ये प्रत्यक्ष मुलाखत आहे आणि शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसकरिता रिक्त पदासाठी या ठिकाणी मुलाखत, प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येणार आहे. Applications are invited from qualified candidates for the post of assistant professors on clock hour basis C H B in academic session two thousand twenty five to two thousand twenty six in following subjects of under graduate courses. तर मित्रांनो, या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसकरिता इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे assistant professor clock hour basis C H B या पदाकरिता. Vacancies for grant in aid in senior college courses or programs. तर या ठिकाणी रिक्त जागा ग्रँट इन एड म्हणजे अनुदानित सिनियर कॉलेज कोर्सेसकरिता किंवा प्रोग्राम्सकरिता या ठिकाणी भरण्यात येत आहे. ॲज पर रेग्युलेशन नंबर दिला आहे, जी आर डेट आहे सतरा ऑक्टोंबर दोन हजार बावीस. सिरियल नंबर वन, सब्जेक्ट विषय English, total number of contributory post एक जागा भरण्यात येत आहेत. Serial number two, subject music संगीत, एक जागा भरण्यात येत आहे. Serial number three, subject commerce वाणिज्य, एक जागा भरण्यात येत आहे. Serial number four, subject home economics, एक जागा भरण्यात येत आहे. Serial number five, subject chemistry, एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number six, subject physics, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे serial number seven, subject zoology प्राणीशास्त्र, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. अशा टोटल एकूण पंधरा जागा या ठिकाणी कॉन्ट्रीब्युटरी पोस्ट, कॉन्ट्रीब्युटरी पदाच्या या ठिकाणी दिलेल्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये भरण्यात येत आहे. सविस्तर माहिती या पेजवर आहे.